फ्रेंड, कशा आहात तुम्ही सगळे? तुमचं स्वागत आहे पुन्हा एकदा माझ्या नवीन ब्लॉगमध्ये. तर आजचा ब्लॉग आहे भात लागवड. तर आमच्या भाताची लागवड कशी झालेली आहे मी ती तुम्हाला सांगणार आहे. जर तुम्ही सुद्धा भात लावले असतील तर तुमची पण भाताची लागवड कशी आहे ती मला नक्की कमेंट करून सांगा. तर चला बघूया आपण आपली भाताची लागवड. तुम्ही बघू शकता भातामध्ये पाणी आहे अजून. तुम्ही बघू शकता भातामध्ये अजून पाणी आहे. भात अजून आलेले नाहीयेत. तुम्ही बघू शकता अजून एक दोन एका महिन्यामध्ये भात यायला लागतील. आता दिवाळीमध्ये भात काढणी येईल आमची. पावसाचं वातावरण झालेलं आहे. पाऊस पण खूप सांगितलेला आहे यावर्षी. दसरा दिवाळी सगळं पावसाळ्यात जाणार आहे. तर हे आमचं शेत आहे. अजून भरपूर शेत आहे. तिकडे दोन तुकडे, तिकडे एक शेत आहे आणि पाठीमागं धरण आहे. आणि इकडे सगळीकडे तुम्ही जिकडे बघाल तिकडे तुम्हाला सगळे डोंगरच दिसणार आहेत. तुम्ही बघू शकता. आणि हे आमचे दोन गाड्या आहेत. पार्किंग आहे आमची गाड्यांची. हा रुद्र आहे. काय खातो रुद्र तू? काय चिप्स खातो? दात किडले ना? चिप्स कशाला खातो? हा, चिप्स खायचे, चॉकलेट खायचं. चॉकलेट खाल्ले की काय होतं मग? का खातो तू? खायचं नाही. इथून पुढं नाही ना खाणार? हम्म. तर पलीकडच्या साईडला सुद्धा शेत आहे, ते तुम्हाला दाखवते मी. आणि तिकडे वरती सुद्धा आहे, तुम्हाला दाखवते एक मिनिट. तुम्हाला माझं शेत दाखवते. तिथे तुम्हाला एक घर दिसते का? त्याच्या थोडंसं खाली ना तिथं आमचं शेत आहे. तिथून तिथं खाली ते तुम्हाला घर दिसते ना, तिथं ना अवंती कलाग्राम आहे. तिथं ना तुम्ही कुठं मातीपासून वेगवेगळ्या प्रकारच्या वस्तू बनवू शकतात. मी अजून गेलेली नाही आहे तिथं, मला पण तिथं खूप जायचं आहे. तर मी एक दिवस नक्की जाईल. तर तिथं एक आमचं शेत आहे, त्याच्या खालीच थोडंसं शेत आहे आमचं. आला रुद्र आला, हळूहळू हळूहळू. रुद्र पडला पडला, अरे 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 पडला पडला पडला. <laughs> हे एक आमचं वावर आहे, तुम्ही बघू शकता. इथे सुद्धा आम्ही भात लावलेले आहे. इथं पण भात खूप सुंदर येतात. खूप छान भाताची लागवड होती या शेतामध्ये. आपलं दुसरं शेत दाखवते तिकडचं. चल ये, आला का? ये. तिकडल्या साईडला सुद्धा आहे, ते मी तुम्हाला दाखवते.
तुम्ही बघू शकता हे एक आमचं शेत आहे, हे एक तुकडे एक आहे, त्याच्या खाली एक आहे, तिथे अशी इथं पाच तुकडे आहेत. हे एक आहे रोडच्या साईडचं एक आहे, तिथलं मधलं एक आहे आणि तिकडे एक आहे आणि तिथे एक आहे. तुम्ही बघू शकता या तुकड्यामध्ये ना पाणी नसतं एवढ्याला, याला थोडंसं पाणी कमीच असतं. खूप असे सुंदर भात आलेले आहे लागवडीमध्ये. खत अजून एकदा टाकायचं आहे ते, ते जेणेकरून भात जरा लवकर येतील आणि काढायला पण लवकर येतील. तुम्ही बघू शकता. आणि दरवेळेस तुम्ही बघू शकता ही आंब्याची झाडं आहेत. आमच्या घराशेजारी आम्ही भरपूर आंब्याची झाडं लावलेली आहेत. इथे एक आहे, तुम्ही बघू शकता इथे ना हा शेवगा आहे, शेवग्याचं झाड आहे. हा झरा आहे पाण्याचा, इथून सगळं पाणी वाहून जातं. आणि हे वरचं सुद्धा शेत आमचं आहे, तुम्हाला मगाशी मी दाखवलं आहे व्हिडिओमध्ये. आणि इथे एक आंब्याचं झाड लावलेलं आहे आम्ही, इथे एक आहे, तिथं आमच्या दोन गाड्या आहेत. हे नारळाचं झाड आहे, सुद्धा आम्ही अशी आंब्याची झाडं वगैरे लावलेली आहेत. सगळ्या बांधावर आमची आंब्याची झाडं आहेत, तुम्ही तिथं सुद्धा बघू शकता. मध्ये ब्लर नाही होत ना बांधांना सुद्धा आम्ही ना आंब्याची झाडं लावलेली आहेत, तुम्ही बघू शकता. इथे सुद्धा आहे, तिथे खाली सुद्धा आहेत. आणि तिथे पाठीमागे धरण आहे आणि इथं इथं सगळीकडनं डोंगरच डोंगर आहे, तुम्ही बघू शकता. जिथं बघेल तुम्हाला तिथं फक्त डोंगरच दिसतील. आणि हे धुकं दिसतंय, हे धुकं नाही आहे, हे पाऊस आहे. आता पाऊस चालू झालेला आहे. दसरा दिवाळीपर्यंत आपल्याला पाऊस सारखा पडताना दिसणार आहे. आणि तिकडे आमचं गाव आहे, तिकडे गावाच्या थोडंसं बाहेर आम्ही राहतो, आम्ही गावामध्ये नाही राहत. असं <laughs>
झालं आता तुझं.
कोणाची गाडी येते?
माझी.
तुझी आहे का?
हं.
तुझी गाडी येते? पहिलं पडल्यावर उतर खाली, उतर. हा, हाय कर, हाय कर, हाय म्हण तू.
हाय.
मी रुद्र,
मी दुधरा.
ही माझी मम्मी आहे म्हणव.
ती माझी मम्मी आहे.
अं, म्हण ही माझ्या पप्पाची गाडी आहे,
ती माझ्या पापाची गाडी आहे.
हे माझं शेत आहे,
ती माझे शेत आहे.
भात लावलाय म्हणव.
ते भात लावलंय म्हणून.
कसा वाटला तुम्हाला व्हिडिओ?
कसं वाटलं तुम्हाला विडलं?
मला नक्की कमेंट करून सांगा.
आ!
पडलं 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 पडलं. कुठे चालला तू?
बाय.
हाय ये, हस, <laughs> बोल, फिर डान्स कर. ढिंचक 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 ढिंचक. <laughs> अजून तर कशी वाटली तुम्हाला आमच्या भाताची लागवड? तर मला नक्की कमेंट करून सांगा. तर आता दिवाळीमध्ये आमचे भात काढायला येतील. दिवाळीसुद्धा लवकर आलेली आहे आणि पाऊससुद्धा खूप सांगितलेला आहे, काही सांगता येत नाही. पावसामध्ये आता भात काढणी कशी होईल, सगळ्या शेतकऱ्यांना टेन्शन आलं असेल. तर तुम्ही सगळे टेन्शन नका घेऊ, होईल काहीतरी. आपण सगळे व्यवस्थित भात काढू. सगळ्यालाच टेन्शन आहे, तर टेन्शन नाही घ्यायचं. अजून पण पाऊस चालू आहे. दसरा दिवाळी पावसातच जाणार आहे असं सांगितलेले आहे. तर सगळ्या शेतकऱ्यांना टेन्शन आलं असेल, तर मी तुम्हाला एकच सांगते की टेन्शन घेऊ नका. होईल पाऊस कमी वगैरे नाही का, शेतकऱ्याचं काही नुकसान वगैरे काही होणार नाही. भातसुद्धा चांगले सगळ्यांचे सुंदर येतील. तर तुम्ही काही टेन्शन घेऊ नका. तर कसं वाटलं तुम्हाला माझा आजचा व्हिडिओ भाताची लागवड, मला नक्की कमेंट करून सांगा. आणि नवीन असाल माझ्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा, शेअर करा, लाईक करा, सबस्क्राईब करा आणि मला असंच तुम्ही सपोर्ट करत राहा. तर भेटूया आपण पुढच्या व्लॉगमध्ये. बाय.